बदलापूर आर्ट गॅलरीच्या वतीने अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आयोजित राष्ट्रीय चित्रकला स्पर्धा 2025 रविवारी 8 जून रोजी म्हात्रे शाळा येथे महाविद्यालय हेंद्रेपाडा येथे उत्साहात संपन्न झाली. माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत शेकडो विद्यार्थ्यांनी विविध वयोगटांमध्ये सहभागी होऊन आपल्या कलेतून सामाजिक, ऐतिहासिक व देशप्रेमाचे दर्शन घडवले. या स्पर्धेमध्ये 5 वर्ष ते खुल्या गटातील विद्यार्थी सहभागी झाले होते. स्पर्धेच्या माध्यमातून मुलांनी स्वच्छतेपासून ते ऐतिहासिक वारशापर्यंत विविध संकल्पना चित्रांतून सादर केल्या. परीक्षकांनी मुलांच्या प्रतिभेचे विशेष कौतुक केले. विजेत्यांना प्रमाणपत्रांसोबत रोख पारितोषिके देण्यात आली. लहान गट प्रथम पारितोषिक 2000, द्वितीय पारितोषिक 1500 व तृतीय पारितोषिक 1000 रुपये देण्यात आले. मध्यम गट प्रथम पारितोषिक 3000, द्वितीय पारितोषिक 2000 व तृतीय पारितोषिक 1500 रुपये देण्यात आले. खुला गट प्रथम पारितोषिक 5000, द्वितीय पारितोषिक 3000 व तृतीय पारितोषिक 2000 रुपये देण्यात आले. याचाच एक भाग म्हणून 7 व 8 जून रोजी on the spot landscape online स्पर्धा देखील पार पडली. या स्पर्धेचा विषय होता इतिहास आणि वारसा आणि ती फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून झाली. या स्पर्धेत देशभरातून कलाकारांनी सहभाग घेतला होता. विजेत्यांना रुपये 25,000 पर्यंतची बक्षिसे देण्यात आली. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी माजी नगरसेविका सौ रुचिता घोरपडे, आर्ट गॅलरी उपाध्यक्ष भावना सोनावणे व यांची टीम यांचा विशेष सहभाग होता. या चित्रकला स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ हे तारा निवास या ठिकाणी पार पडले. चला तर पाहूया मग काय म्हणाले मान्यवर.
औचित्य साधून आज सकाळी पूर्वी ज्याप्रमाणे आपण जाहीर केलं होतं की राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धा ऑफलाईन आणि ऑनलाईन, शालेय विद्यार्थी आणि ओपन लँडस्केप अशा दोन स्पर्धा होत्या. ओपन लँडस्केप जी ऑनलाईन स्पर्धा होती ही कालच सुरू झालेली आहे. देशभरामधील जवळजवळ 160 पेक्षा जास्त कलाकारांनी या ऑनलाईन स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. त्याचा रिझल्ट साधारण एक 8 ते 10 दिवसांमध्ये येईल, कारण ही सगळीकडची चित्र जमा होणं, मोठमोठे आर्टिस्ट असतात, त्यांची चित्र येणं, त्याच्यात ती फाइंड आउट करणं आणि मग रिझल्ट देणं परीक्षकांना एक अवघड असतं. त्यामुळे त्याचा रिझल्ट 7-8 दिवसात येईल. आज आपण शालेय चित्र जी घेतली चित्रकला स्पर्धा, त्याचा रिझल्ट आता या ठिकाणी लागलेला आहे.
आज सकाळी गुणगौरव सोहळा झालेला. त्यानंतर दुपारी 4 ते 6 गोर गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना दप्तर वाटप, वह्या वाटपाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. काल आपण सगळ्यात महत्वाचं की अपंग मुलांना, 25 अपंगांना आपण मदत केलेली आहे, त्यांना वस्तू वाटप केलेलं आहे आणि अशा प्रकारे हा एक सामाजिक सेवेतून वाढदिवस साजरा केलेला आहे. याला कुठेही राजकीय गालबोट लागला नाही पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि या मताचं आहे की वाढदिवस साजरा करतच नाही मी, पण केला तर किंवा जर करायचं असेल तर सामाजिक कार्यक्रमाने करायचं. आणि 2 दिवस पूर्ण ते कार्यक्रम माझे चालू आहेत. आता सुद्धा या ठिकाणी चित्रकला स्पर्धेचा निकाल लागला, त्या स्पर्धेचा आपण निकाल जाहीर झाला, त्या ठिकाणी बक्षीस वाटप केलं आणि असा हा कार्यक्रम 2 दिवसाचा झाला. मनापासून सगळ्या कार्यकर्त्यांनी मदत केली, सगळे कार्यकर्ते आले, भेटले, बरं वाटलं.
तर आम्ही जे काम करतो लोकांसाठी, म्हणजे आता हे तर आम्ही शाळेत शालेय वस्तूंचा वाटप केला, असंच सरांनी जे जिमखाना बनवला आहे, जिम बनवलेली आहे, नंतर इंडोर गेमसाठी पण जागा केलेली आहे. अशा खेळाडूंसाठी पण सर नेहमीच कार्यरत, कारण का सर स्वतः खेळाडू आहेत, सर खो खो प्लेअर आहेत. ते जिल्ह्यावर खेळायला जायचे, तालुका लेवलला, जिल्हा लेवलला खेळायला जायचे. त्याच्यामुळे त्यांनाही प्रत्येक क्षेत्रातील लोकांना ते नेहमीच त्यांच्यासाठी काही ना काही काम करत असतात. त्याच्यामुळे त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणजे आज गेली 25 वर्ष सर नगरसेवक आहेत आणि भरघोस मताधिक्याने नेहमी ते निवडून येतात, कारण का लोकांचे आशीर्वाद आणि साथ तेवढीच सोबत आहे. त्याच्यामुळे काम करायला पण खूप मजा येते आणि खूप समाधान आहे. धन्यवाद मॅडम.